त्यामुळे आणि मध्ये अनेक गोष्टींवर मंथन झालं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर काही यामध्ये तोडगा काढण्याचा निर्णय.
ते आलाय तर अजून पाच वर्ष जायचे ना, शब्द दिलाय ना, पाच वर्ष जायचे, त्यावेळी मुख्यमंत्री ते निर्णय घेतील ना. तो विषय माझ्या अखत्यारीतला नाहीये, तो विषय माननीय मुख्यमंत्र्याच्या अखत्यारीतला आहे, तर मुख्यमंत्री त्याच्यावर निर्णय.
Shetkari karj mafi शेतकरी कर्जमाफी कधी होणार हा मोठा प्रश्न आहे, कारण सरकार आता निवडून येऊन जवळजवळ एक महिना उलटून गेला तरी शेतकरी कर्जमाफीबद्दल कोणतीही इथे चर्चा किंवा निर्णय होत नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळाले. शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजना यासह इतर अनेक योजनाचे यंदाच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरले आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांकडून खूप मोठ्या घोषणा करण्यात आल्या. त्यावेळी भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आमचे सरकार आले तर यांनी सांगितलं होतं की आमचे सरकार आले तर राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू अशी जाहीर घोषणा केली. पण आता सरकार आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांना कर्जमाफीचा विसर पडला आहे का अशी चर्चा सुरू आहे. राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफीबद्दल एक मोठे विधान सुद्धा केले होते, त्यामुळे मोठा संभ्रम निर्माण झाला होता. आता माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं आहे की अजून पाच वर्षे आहेत, त्यामुळे शेतकरी कर्जमाफीबद्दल निर्णय लवकरच घेतला जाईल किंवा मंत्री देवेंद्रजी फडणवीस लवकरच याबद्दल काहीतरी निर्णय घेतील. पण कधी? कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आता सातवा हप्ता सव्वीस जानेवारी पूर्वी येणार आहे व त्याबद्दल निर्णय सुद्धा होत आहेत व प्रत्येक लाडक्या बहिणीचे जे पात्र असणार आहे त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये देत आहेत आणि असे सुद्धा आश्वासन दिले होते की एकवीसशे रुपये सुद्धा दिले जाईल, पण त्याबद्दलही काही निर्णय घेतला नाही. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तर तुम्हाला पैसे मिळत आहेत, पण शेतकरी कर्जमाफी कधी असे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता संभ्रम निर्माण झाला आहे की इथे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं आहे, पण शेतकरी कर्जमाफीबद्दल काही चर्चा होत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातील दौंडमधील एक जाहीर कार्यक्रमात हजेरी लावली होती. या कार्यक्रमात त्यांनी जोरदार भाषण सुद्धा केले व त्यांनी भाषणात आपण कधी कर्जमाफीबद्दल बोललो नाही असं म्हटलं आहे. माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकले का असे विधान अजित पवारांनी केले. त्यामुळे आता शेतकरी कर्जमाफी मिळणार की नाही असे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.